नमस्कार शेतकरी मित्रांनो, होय आम्ही स्मार्ट शेतकरी VS या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील 8 जून रोजीचे कांदा बाजारभाव पाहणार आहोत. छत्रपती संभाजीनगर येथे कांद्याला भाव मिळाला आहे 500 ते 1700, सरासरी 1100 रुपये. सातारा 1000 ते 1600, सरासरी 1300 रुपये. पुणे 500 ते 1800, सरासरी 1050 रुपये. पुणे मोशी 400 ते 1800, सरासरी 1100 रुपये. मंगळवेढा 200 ते 700, सरासरी 600 रुपये. राहता 500 ते 2000, सरासरी 1350 रुपये. असे होते महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव.